शब्द मन आणि प्रेम. Shubh Kriya live in relationship love story couple part आहे three hundred forty. Oh my god. Part three hundred thirty नाईनमध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya मस्त दोघेही सकाळी उठतात, कडल करतात आणि मग हसत खेळत सकाळची कॉफी घेतात. आणि मग संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायला Shubhची मम्मा कॉल करतात आणि तसंच Shubh Kriyaला घरी बोलवतात. सो त्यानंतर Kriya तसंच रेविकाला कॉल करून मीटिंगचा टाइम माहीत करते आणि Shubhसोबत चर्चा करत बसते की या या वेळेत ही ही मीटिंग आहे, सो काय करायचं. तर आता पुढे बघू. Shubh बोलतो, बरं तू कोणती साडी नेसणार आहेस हे आताच काढून ठेवू नको, आता तू फक्त आंघोळ करून रेडी हो, आपल्याला बाहेर जायचं आहे. तर Kriya विचारते, बाहेर आत्ता कुठे आणि का, काय झालं? तर Shubh बोलतो, माझी बायको संक्रांतीला नवीन साडी नेसणार आहे, कळलं का, आणि माझी मम्मा सुद्धा, सो चल तुम्हाला दोघींना पण न्यू साडी घेऊन येऊ आपण. तर Kriya बोलते, अरे बापरे, हे सर्व केव्हा ठरलं? तर Shubh बोलतो, हे आताच ठरलं, असं माहिती आहे मला की संक्रांतीला नवीन साडी नेसून पण नेसूनच सण साजरा करायचा असतो. तर Kriya खूप जास्त खुश होत बोलते की ठीक आहे ठीक आहे, थांब मी आलेच हा आंघोळ करून. Then Kriya जाते आंघोळीसाठी आणि मग Kriya झाल्यानंतर Shubh पण जातो. सो अशा प्रकारे दोघेही रेडी होतात आणि जायला निघतात. तर Shubh मस्त Kriyaला बघताच बोलतो की थांब थांब नीट बघू दे थोडं मला. तर Kriya विचारते, अरे का, काय झालं असं? तर Shubh बोलतो, आज माझं हे तिळगुळ जरा जास्तच गोड गोड दिसत आहे ना, असं म्हणून. तर Kriya मस्त ब्लशिंग स्माइल करत बोलते, अरे बापले, हो का, खरंच? तर Shubh तसंच दुष्ट नको लागायला बोलत हो खरंच बोलतो, येस बेबी. <laughs> सो मग दोघेही जातात मस्त आणि Kriyaसाठी एक साडी आणि Shubhच्या मम्मासाठी एक साडी असं करून दोन साड्या घेऊन येतात. आणि मग Shubh बोलतो, क्रियू तुझ्या आधी मीटिंग करून घे जी आता अकराला आहे आणि मग तिकडे गेल्यानंतर रेडी हो आणि दुसरी मीटिंग करून घे, किंवा नाही जमलं तर बघू तसं काय होईल ते, ओके. तर Kriya बोलते ठीक आहे बेबी चालेल. सो मग तसंच Kriya laptop घेऊन रूममध्ये बसलेली असते आणि Shubh हॉलमध्ये आपला लॅपटॉप घेऊन बसतो काम करत. सो अशा प्रकारे दोघेही आपापल्या कामात बिझी आहेत. वाव. <laughs> सो मग दीड तासाने Kriyaची मीटिंग पार पडते आणि तेव्हा वाजलेले असतात एकच्या जवळपास. तर Kriya हॉलमध्ये येते आणि Shubhला सांगते की मम्मा आपल्याला बोलत होती बारापर्यंत यायला, पण आता एक वाजले आहे. तर Shubh बोलतो, हो बरोबर आहे आणि काही होत नाही, कारण परत मम्माचा कॉल आला नाही मीन्स वेळ असेल, सो आपण आता गेलो तरी चालेल, सो तू रेडी हो आणि चल. तर Kriya बोलते मी असंच आहे because तिकडे गेल्यानंतर रेडी व्हायचंच आहे ना, सो म्हणून. तर Shubh बोलतो ठीक आहे थांब मग मला रेडी होते थोडं आणि दोन्ही लॅपटॉप घेऊन जायचे आहे, सो ती मोठी बॅग घेऊन घेशील. तर Kriya ठीक आहे बोलते आणि बॅग्समध्ये लॅपटॉप टाकून घेते.
आणि मग ठरल्याप्रमाणे काही वेळाने दोघेही निघतात शुभच्या घरी जायला. तर काही वेळाने पोहोचताच बघतात तर आत कोणीही नसतात. तर क्रियाला वाटतं की सगळे येऊन गेले असेल आणि ते लेट झाले म्हणून छोटूसं फेस करून असते. तर शुभची मम्मा बघत बघताच हसत दोघांना या या बोलत आत बसायला सांगतात. आव आव. <laughs> तर Shubh विचारतो की अगं तू का अशी सॅड फेस घेऊन बसली आहे, आतापर्यंत तर ठीक होती ना, मग आता काय झालं? तर Kriya हळूच आवाजात बोलते की आपण लेट झालोय Shubh, सगळे येऊन गेले आहेत already, we are late. Oh my god. तर शुभची मम्मा ऐकून घेतात आणि तसंच बोलतात की अगं नाही नाही, कोणीही येऊन गेलेले नाही आहे अजून, वेळ आहे अजून थोडा, सो तू लगेच असं सॅड नको होऊ, सर्वांना टाइम वेगळा आणि तुला वेगळा दिलाय मी. तर Shubh विचारतो पण असं का गं? तर त्या बोलतात अरे Kriya माझी होणारी सून आहे आणि घरची सून म्हटल्यावर ती आधीच येणार ना, आणि त्यात माझी सून वर्किंग आहे, तर मला तिला हे आधी सांगणं मीन्स ती आपल्या कामाला वेळेत सेट करून येईल. वाव. <laughs> बरोबर ना Kriya, की काही चुकीचं बोलली मी? ओ my God, क्रियाला अगदी हवं तसं होतंय. Wow, dream comes true. <laughs> तर Kriya उठून तसंच मस्त खुश होत हग करत बोलते की अगदी बरोबर आहे आणि thank you so much, अगदी मम्मासारखं मला समजून घेता नेहमीच आणि मला छान सपोर्ट पण करता, खरंच खूप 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 thank you. आणि हां, शुभने तुमच्यासाठी मस्त एक साडी घेतली आणि तीच साडी तुम्हाला आज नेसायची आहे. तर Shubh बोलतो एक सेकंद, यात एक करेक्शन आहे, साडी फक्त मी नाही तर आम्ही दोघांनी मिळून घेतली आहे, सो हे आमच्याकडून आहे असं बोल क्रियू. तर Kriya बोलते हां हां तेच ते कळलं असेल मम्माला, don't worry. <laughs> Good. Then sari बघून शुभची मम्मा खूप खुश होतात आणि तसंच क्रियाला विचारतात की कामाचं काय झालं सांग आता मला, तुझ्या बोलण्यावरून कळलं होतं मला की तुझा आज बिझी दिवस असणार आहे, सो कसं काय ॲडजस्ट केली आणि कुठे काय होणार आहे सांग जरा मला. तर Kriya बोलायच्या आधी सर्व Shubh सांगून देतो. तर Kriya बोलते सॉरी आहे पण मी ती दुस-, दुपारची जी मीटिंग कॅन्सल करू का प्लीज, मग होईल सगळं व्यवस्थित. हां. तर त्या बोलतात बिलकुल नाही, एकही मीटिंग कॅन्सल करायचं नाहीये, तू मीटिंग कर आत आणि मी इकडे सर्वांना बघते, बाकी तुझी मीटिंग झाली की तू ये बाहेर, मग सर्वांशी ओळख करून देते. तर Kriya बोलते ठीक आहे पण मला नाही आवडत आहे खरंच. तर त्या बोलतात अगं बाळा हे तुझं काम आहे आणि कामाशी आपण प्रामाणिक राहायलाच हवं आणि या कार्यक्रमात तू सहभागी होणारच आहेस, तू एवढं ओव्हरथिंक करून त्रास करून घेऊ नको, कळलं का? तर Kriya परत हग करत त्यांना thank you बोलते. आणि मग Shubh बोलतो चल ग मम्मी तुझी ही साडी नेसून मस्त रेडी हो आणि क्रियू तू पण या साडीमध्ये तुझी मीटिंग कर, लाईक सर्वांना समजू दे Kriya सहारे ही एक फक्त C E O नाही तर जबाबदार सून सुद्धा आहे, म्हणजे जितकी हुशार आपल्या ऑफिसच्या कामात आहे तितकीच ती घर संसार करण्यात सुद्धा आहे. तर शुभची मम्मा बोलतात अगदी बरोबर बोलला Shubh, हो Kriya आज तू असंच साडी नेसून रेडी व्हायचं, मग मी तुझी नजर काढणार, मग तुझी ती मीटिंग करून घे. येस. <laughs> Then Shubh बसलेला असतो हॉलमध्ये आपला लॅपटॉप घेऊन काम करत आणि शुभची मम्मा आणि Kriya जातात रेडी होण्यासाठी. सो मग काही वेळाने मस्त रेडी होतात आणि हॉलमध्ये येतात. तर Shubh बघता बघतच राहून जातो आणि बोलतो की ओ my God, खरंच काय शोभून दिसते का साडी तुम्हाला दोघींना पण, वाव. तर शुभची अम्मा बोलतात बस बस जास्त कौतुक नको, खरंच छान दिसते ना पण. तर Shubh बोलतो अगं छान काय, अति सुंदर दिसत आहे दोघीही आणि साडीचा कलर पण खूप उठून दिसत आहे, मस्त एकदम परफेक्ट वाटतंय दोघींवर पण, वाव. <laughs> किती छान. तर Kriya बोलते चला चला असंच आधी फोटोज घेऊ आपण, मग बाकी काम करत बसू. तर तसंच मस्त फोटोज वगैरे काढतात सगळे आणि मग Kriya आणि Shubh आपापले लॅपटॉप घेऊन शुभच्या रूममध्ये बसलेले असतात आणि शुभची मम्मा कार्यक्रमाची बाकी तयारी करून ठेवतात. येस. आणि मग Kriya तसंच रिविकाला कॉल करते आणि सांगते की फटाफट इन्व्हेस्टरला सांग की आता अर्जंटली मॅमने मीटिंग अरेंज करायला सांगितली आहे, just twenty to twenty five minutes आहे माझ्याकडे, so please arrange this fast. तर रिविका ओके ओके बोलून तसंच कॉल कट करून सर्वांना इन्फॉर्म करते आणि नेक्स्ट फाईव्ह मिनिटमध्ये सगळे जॉईन करतात आणि क्रियाला असं साडीमध्ये बघताच संक्रांतीच्या शुभेच्छा देतात. तसंच Kriya पण शुभेच्छा देऊन मीटिंगला सुरुवात करते. तर मध्ये मध्ये Shubh बघत असतो क्रियाला, तर Kriya थोडी ब्लश करत असते. तर Shubh इशारा करतो की focus focus on your meeting. <laughs> Then Kriya मीटिंगवर proper लक्ष देऊन पूर्ण करते आणि मग नेक्स्ट थर्टी मिनिटमध्ये ते झालं की Kriya laptop बंद करते. येस, एकदाची मीटिंग खतम. लॅपटॉप बंद करताच Kriya जाते बाहेर, मीन्स हॉलमध्ये. तर कार्यक्रम सुरू असतो आणि क्रियाला बघताच सगळे बघायलाच लागतात आणि मग शुभच्या मम्माला विचारू लागतात की ही कोण आहे ग? तर त्या सांगतात माझी होणारी सून आहे Kriya. Then शुभची मम्मा सर्वांसोबत ओळख करून देतात आणि मग त्याच कार्यक्रमात Kriya पण सहभागी होते आणि मग बसते सर्वांसोबत आणि बघत असते कसं काय असतं सर्व. तर Kriya पण सोबत सगळे बोलत विचारत असते लाईक कुठे राहते ग, काय करते, आणि ते सगळे ऐकून शॉक्ड होतात की इतकी सेल्फ डिपेंडंट मुलगी आणि तितकीच घरात अवेलेबल राहून असं फेस्टिवलमध्ये सहभागी होणारी मुलगी सहसा बघायला नाही मिळत. यस, अगदी बरोबर. बट Kriya आहे इतकी हुशार. Next part is coming soon guys. Oh my god. <laughs> Part three four one मध्ये बघणार आहे आपण यावर Kriya काय बोलते, कशी रिॲक्ट करते आणि शुभची एंट्री कशी होईल आणि शुभला कोण काय बोलणार आणि हा सगळा कार्यक्रम कसा पार पडतो आणि काय काय मज्जा मस्ती बघायला मिळते Shubh क्रियाची आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.